नमस्कार, मी मनीषा, मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला आज एक झटपट अशी रेसिपी बघूया. चला आज एक मस्त अशी रेसिपी बघूया. तर त्यासाठी घेतलेला आहे लसूण, एक गड्डी सोलून घेतलेला आहे, हिरव्या मिरच्या घेतल्या त्या आणि मेथीची भाजी नीट करून का नाही स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आणि इथं घेतलेले आहे मुगाची डाळ, ती बी भिजून स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता इथं घेतलाय खलबत्ता, मिरच्या आणि लसूण चेचून घेऊया बारीक असं. तर मिरची कुटून घेतलेली आहे आणि काढून घेतली एका प्लेटात. गॅसवर ठेवलेली आहे कढाई, कढाई चांगली गरम झाली, तेल ओतूया. आता तेल चांगलं गरम झालेलं आहे. आपण मिरची कुटून घेतली होती, मिरची लसूण भाजून घेऊया. आता ती भाजले म्हणजे त्याच्यातच टाकूया डाळ बी. डाळ बी चांगली भाजून घ्यायची. एकदम माझ्या पद्धतीने दाखवायला आले, आमच्या घरात कशी बनते तशी. डाळ बी चांगली भाजून घेतलेली आहे, त्याच्यातच टाकूया मेथी. तर भाजी बी आता मिक्स करून घेऊया. आमच्यात भाजी शेंडा जिरं कांदा वापरत नाही ती मेथीच्या भाजीला, या पद्धतीने बनवलेल्या. आता भाजी मिक्स करून घेतलेल्या आहे, त्याच्यात टाकूया चवीप्रमाणे मीठ. मीठ कधी बी भाजी मिक्स केल्यावरच टाकायची. भाजी दिसताना जास्त दिसते आणि जरा फिरवून घेऊन फिरवून घेतले का नाही तेलात एकदम कमी होत्या, तर त्यासाठी नंतरच मीठ टाकायचं. तर मिक्स करून घेऊया. तर ह्याच्यात टाकूया थोडंसं शेंगदाण्याचा कूट, एकदम मिक्स करूया.
गॅस कमी करून पाणी आटूस तर बघा झाकून शिजवूया. पाणी काय अजिबात आपण घातलं नव्हतं तरी बी मिठाचं पाणी सुटतं या, तर झाकून आपण शिजवूया. तर आता बघूया आपले भाजी शिजले का, झाकण काढूया. तर अजून थोडंसं पाणी आहे बघा, थोडंसं असंच बिन झाकता शिजवून घेऊया. खूप छान लागते बाजरीच्या भाकरीबरोबर ना, आता थंडीचा दिवस आहे तर छान लागते बाजरीच्या शाळवाच्या भाकरीबरोबर, चपातीबरोबर. तर आता पूर्ण पाणी आटलेलं आहे बघा, एक मिनिटभर असंच मी फिरवून घेतलं, आटलेले आहे आणि खायला मस्त असं तयार झालेली आहे भाजी आपली. बघा मस्त झाले, नक्की एकदा करून बघा तुम्ही बी. आणि आजचं व्हिडिओ कसं वाटलं ते बी सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा. बाय.